कमदा एकादशी व शंखपूजा. लक्ष्मी कायमस्वरूपी वास्तव्य घरात राहावे म्हणून कमदा एकादशीला करा शंखपूजा. आज 19 एप्रिल रोजी हिंदू नववर्षातील पहिली एकादशी आहे. ही विष्णू उपासनेची तिथी असली तरी शंखपूजेने होतो दुप्पट लाभ. लक्ष्मी कायमस्वरूपी वास्तव्य घरामध्ये राहावे म्हणून कमदा एकादशीला करा शंखपूजा. भगवान महाविष्णू च्या हातातील अनेक आयुधांमध्ये शंखाला स्थान मिळाले आहे. त्यामुळे त्याचे महत्त्व वाढले आणि साहजिकच त्याचा प्रजेला मानही वाढला. शंख एक रणवाद्य म्हणून गौरवले गेले. मंगलकार्यातही शंखध्वनी केल्याशिवाय कार्य पूर्ण होत नाही, एवढे शंखाला महत्त्व मिळाले ते का, कशामुळे, हे आज आपण याविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कोठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पाहावं. आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. विष्णूच्या हातातील शंख का घेतला त्याची कथा पुढीलप्रमाणे आहे. तव पुराणा सागरोत्पन्न विष्णूंना विभूते करो अस्त सर्व देवांना पंचजन्य नमस्तुते. समुद्रमंथनातून पंचजन्य नावाच्या शुभ्र शंखाची उत्पत्ती झाली असे म्हणतात. विष्णू पुराणानुसार माता लक्ष्मी ही समुद्र राजाची कन्या असून शंख तिचा भाऊ होय. म्हणूनच असे मानले जाते की जिथे शंख आहे तिथे लक्ष्मीचे निवासस्थान आहे. म्हणून भगवान विष्णूंनी आपल्या हातात शंख धारण केला. धर्मशास्त्रातील शंखाचे महत्त्व.
हिंदू धर्मशास्त्र अभ्यासक सुधा धामणकर शंखाचे महत्त्व आणि त्यांची माहिती सांगताना, हिंदूच्या देवळात देवमूर्तीच्या डाव्या हाताला शंख ठेवतात. देवता पूजनाच्या आधी शंखाची पूजा होते. हिंदू धर्माचे एक प्रतीक म्हणजे देवाजवळचा शंख आहे. सर्व मंगलकार्यात शंखनाद करणे पवित्र मानले जाते. त्यात युद्धारंभी रणवाद्य म्हणूनही मोठमोठ्याने शंखाचा आवाज काढतात. भगवतेत याचा उल्लेख आलेला आहे. लहान मुलाची प्रकृती सुधारण्यासाठी, त्याचे आयुष्य वाढवण्यासाठी पूर्वी मुलाच्या दंडावर शंख मंत्रसंस्कार करून बांधत असत. शंख भस्म आयुर्वेदात मोलाचे औषध मानले आहे. शंख शब्दाची व्याप्ती. शंख अशी शंख शब्दाची फोड कोशावर करतात. जो कल्याण निर्माण करतो, दारिद्र्य घालवतो तो शंख. मंदिरामधून देवतांना जागे करण्याचा उपचार म्हणून मंद शंखनाद पूर्वी करत. शंखामध्ये पाणी किंवा दूध घेऊन ते देवावर शिंपडावे. स्नान घालतात. देवांचे तीर्थ घेऊन गंगा अंगावर घेतली या पवित्र भावनेने मस्तकावर उडवतात. देवीला शंखनी म्हणतात. देवीला शंख आवडतो म्हणून तिनेही आपल्या अन्य आयुधाबरोबर शंखही धारण केला आहे. देवीने अनेक युद्धामध्ये दैत्यासुराचा वध करताना शंख फुंकून युद्धाची सुरुवात केली म्हणून तिला शंखनी म्हणतात. शंखाचे पौराणिक व ऐतिहासिक महत्त्व.
महाभारतात युद्धाच्या वेळी भगवान श्रीकृष्णाजवळ पांचजन्य शंख होते, परंतु अर्जुनाजवळ देवदत्त आणि भीमाजवळ पौंड्रिक नावाचा मोठा असा शंख होता. युधिष्ठिराजवळ अनंतविजय, नकुलकडे सुघोष आणि सहदेवाकडे माणिकपुष्प शंख होता. यापैकी एक शंखाचा आवाज करून युद्धाची सुरुवात केली जायची. भारताच्या पुरातन इतिहास काळात शंख हे राष्ट्रीय नादवाद्य होते, मांगल्याचे प्रतीक होते. आपल्याकडील रत्नशास्त्रात फिकट गुलाबी रंगी गोलसर स्वच्छ चकचकीत सुंदर शंख हा रत्न मानतात. उजवा शंख व डावा शंख असे शंखात प्रकार आहेत. ते उजवीकडे व डावीकडे वळवलेले असतात. उजवा शंख दुर्मिळ व पुण्यप्रद समजतात. शंख असतो तिथे विष्णू आणि लक्ष्मीचे वास्तव्य असते, अशी हिंदूंची धारणा आहे. म्हणूनच विष्णू पूजेत शंखाला खूप महत्त्व आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.